मी दत्तात्रय शिवशंकर तरळगट्टी, पंढरपूर. आषाढी वारीनिमित्त आळंदी ते पंढरपूर या वारकऱ्यांच्या मार्गक्रमणावरती काही कविता केलेल्या आहेत. माझ्या स्वरचित कविता आहेत. या कवितांना मी आज आपणा सर्व वाचकांच्या पुढे मी सादर करतो आहे आणि ती सादर करण्याची संधी आमचे मित्र रवी सोनार यांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी प्रथम त्यांचा आभार मानतो. कवितेचं शीर्षक आहे घाट अन वाट. घाट अन वाट. <clears throat> Dnyanoba तुकारामाचा जयघोष आसमंती, ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष आसमंती, टाळ मृदुंग गजर, टाळ मृदुंग गजर, दाटे प्रस्थान समयी, दाटे प्रस्थान समयी. सोडली अलंकापुरी गाठली पुण्यनगरी, सोडली अलंकापुरी गाठली पुण्यनगरी, काय वर्णावा तो थाट, काय वर्णावा तो थाट, त्या भक्तासी ताट पाट, त्या भक्तासी ताट पाट. <clears throat> निघाला वैष्णव मेळा सासवड चालायला, निघाला वैष्णव मेळा सासवड चालायला, अवघड दिवे वाट, अवघड दिवे वाट, जणू रडकुंडी घाट, जणू रडकुंडी घाट. विहंगम घाट वाट, विहंगम घाट वाट, हिरवळ वर्षावात, हिरवळ वर्षावात, पार होई दिवे घाट भक्तिरसी न्हावून, पार होई दिवे घाट भक्तिरसी न्हावून. शरीर थकले पाय, शरीर थकले पाय, आले तळव्यासी फोड, आले तळव्यासी फोड. ऐसाच होतसे भास थकुनी झोपती गाढ, ऐसाच होतसे भास थकुनी झोपती गाढ. भक्तराज निद्राधीन, भक्तराज निद्राधीन, फिरवी हात माऊली, भक्तराज निद्राधीन फिरवी हात माऊली, सर्वाजवळ जाऊनी हा सोहळा अनुभव, सर्वाजवळ जाऊनी हा सोहळा अनुभव, हा सोहळा अनुभव.